माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल दिनांक 31 मे 2024 रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur यांच्या वतीने श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या परिसरात वास्तव्य करणारे बेघर बांधवांच्या हस्ते चार पुतळा चौक येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून महाआरती बेघर बांधवांच्या हस्ते घेण्यात आली व आरतीचे मानकरी जितेंद्र ययाळी, आनंद गुळवाडे, जालिंदर चोपडे, अरविंद घोडमणी, नागराज हिरेमठ, गोविंद गुज्जर यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच शुद्ध सात्विक भोजन 150 बेघर बांधवांना प्रत्येकी 4 भाकरी पिठलं असे भोजन संस्थेच्या वतीने देण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख उपस्थिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश पीरचंद्र सलगर, उत्सव अध्यक्ष द्वारकेश भाऊ बबलादीकर, नागराज गुडदौर, सुनील हडसंदे, प्रसाद नादरगी, प्रशांत गावडे, अंबादास दलशिंगे, आयुष्य बेलोरे, लक्ष्मण दलशिंगे, मयूर विर्णेकर, शरणू बिराजदार, रितेश भोसले, प्रभाकर पांढरे, रोहन भोसले व तसेच संस्थेचे प्रमुख पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
हाच आहे की जेवढेही या भारत भूमीवर राजे महाराजे व महाराणी झाले, त्यांचं या देव देश धर्मरक्षणासाठी खूप मोठं योगदान आहे. त्यातलेच एक महाराणी म्हणताना राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299व्या जयंतीनिमित्त पूर्ण भारत देशभरामध्ये एक जल्लोष साजरा होत आहे. त्याचाच एक गोष्ट आम्ही ध्यानात ठेवून व आमच्या सिद्धेश्वर मंदिर परिसरातील राहणारे बेघर लोकांना या ठिकाणी आरतीचा मान राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा त्यांनाही मिळावं, त्यासाठी एक आगळा आणि वेगळा संदेश समाजासमोर मांडण्यासाठी आम्ही संस्थेचे सर्वही प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी सोलापुरामध्ये खूप मोठी महाआरती घेण्यात आली. त्याचं कारण म्हणताना एकीकडे आपण महापुरुषाचे आदर्शाने देश चालवायचा विचार करत आहोत, पण कुठंतरी त्यांचाच आदर्शाला आपण पायदळी तुडवण्याचा प्रयत्नही करत आहोत. याला नाकारू शकत नाही आपण, कारण की आपले जेवढेही महापुरुष या भारत भूमीमध्ये होऊन गेलेत त्यांनी कुठलेही असा अनुचित प्रकार आपल्यासमोर मांडला नाही. त्यांचा इतिहास वाचून बघा आपण सगळेजण, जे त्यांचा इतिहास आहे खरंच आपल्या मनगटामध्ये पुरुषार्थ व परमार्थ हे जर त्रिवेणी संगम असेल तर हे सर्वही जेवढे या भारत भूमीमध्ये क्रांतिकारी असू दे किंवा राजे महाराज असू दे घडून गेले, त्यांचा इतिहास पुढं वारसा चालू राहावा यासाठी आम्ही यंदा वर्षी या बेघर लोकांना पूजेचा मान देऊन व त्यांना एक वेळचं जेवण द्यायचं आमच्या संस्थेच्या माध्यमातून हे उपक्रम घेण्यात आलेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.